राम अवतारातील मोराचे बलिदान आणि श्रीकृष्णाचे वचन. त्रेतायुगातील घटना. मार्गदर्शनासाठी मोराचे बलिदान. जेव्हा प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण वनवासात होते, तेव्हा एकदा ते एका घनदाट जंगलात मार्ग भटकले आणि सीतेला तीव्र तहान लागली. प्रभू रामांनी वनदेवतेची मदत मागितली, तेव्हा तिथे एक सुंदर मोर प्रकट झाला. मोराने सांगितले की जवळच एक जलाशय आहे, परंतु जंगल खूप अवघड आणि गहन आहे. पंखांनी मार्ग दाखवणे. रामांना रस्ता चुकू नये म्हणून त्या मोराने एक अद्भुत कार्य केले. त्याने आकाशातून जाताना आपल्या शरीरातून एक एक करून मोरपीस खाली टाकण्यास सुरुवात केली. मोरपीस हे नैसर्गिकरित्या ठराविक वेळीच गळून पडते आणि जबरदस्तीने पंख उपटल्यास मोराचा जीव जाऊ शकतो, हे माहीत असूनही मोराने श्रीरामांना जलाशयापर्यंत मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या प्रत्येक पंखाचे बलिदान दिले. रामाचे वचन. जलाशय गाठल्यावर रामांनी पाहिले की तो मोर जमिनीवर निश्चल पडला आहे आणि त्याचे पंख दूरवर विखुरलेले आहेत. मोराच्या या निस्सीम सेवेमुळे आणि बलिदानामुळे रामांचे हृदय हेलावले. अंतिम श्वास घेताना मोराने रामाचे आभार मानले. कृतज्ञता म्हणून मुकुटावर स्थान. प्रभू श्रीरामांनी मोराला स्पर्श करत म्हणाले, हे निष्पाप मोरा, तू माझ्यासाठी आणि सीतेसाठी आपल्या प्राणांची आहुती दिली आहेस. मी तुझ्या या उपकाराचे मोल या जन्मात फेडू शकत नाही, पण मी तुला वचन देतो की माझ्या पुढील अवतारात द्वापरयुगात मी तुझ्या या पंखांना केवळ अलंकार म्हणून नव्हे, तर कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून माझ्या मुकुटावर सदैव धारण करेन. द्वापरयुगात वचनाची पूर्ती. वचनपूर्ती. याच वचनाची पूर्तता करण्यासाठी जेव्हा विष्णूंनी श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला, तेव्हा त्यांनी मोराच्या पंखाला म्हणजेच मोरपिसाला आपल्या मुकुटावर कायमचे स्थान दिले. या कथेमागचे रहस्य आणि संदेश. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. ही कथा देवाची आपल्या भक्तांप्रती असलेली कृतज्ञता दर्शवते. एका साध्या पक्षाने केलेल्या मोठ्या उपकाराला देव कधीही विसरत नाही आणि त्याचे मूल्य देतो. वचनपालन, फुलफिलमेंट ऑफ प्रॉमिस. हे रहस्य प्रभूंच्या वचनपालनाची महती सांगते. रामाने दिलेले वचन कृष्णाने पूर्ण केले. यातून देवाची सत्यता सिद्ध होते. सर्वांबद्दल प्रेम. मोरपीस धारण करून श्रीकृष्णाने हे देखील दाखवून दिले की ते लहान मोठा भेद न करता प्रत्येक जीवावर प्रेम करतात आणि त्यांच्या सेवेचा आदर करतात.